नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creations आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण काजूगर कसे सोलायचे ते अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. ग्लव्स घातले तरी चालतील, नाही घातले तरी देखील चालू शकतात, पण थोडा चिकापासून जर चिकाची सवय नसेल किंवा चिकापासून जर सेफ व्हायचं असेल तर मग ग्लव्स घातले तरी चालू शकतात, पण नाही घातले तरी तसं फारसा काही फरक पडत नाही. पाहू शकता यावेळी खूपच मोठे काजूगर मिळालेले आहेत आणि ते आपण एक दिवस कोमट पाण्यामध्ये, म्हणजे कोमट पाणी करून घेतलं, त्यामध्ये हे सोडून ठेवले होते आणि त्यानंतर ते एकदम कोरडे करून घेतलेले आहेत. असं केल्याने ते आपल्याला हातात धरायला चिरताना बरे पडतात, कारण मी विळीवर चिरणार नाही आहे, मला विळीची सवय नाही आहे, मी सुरीने चिरणार आहे, त्यामुळे हे छान हातामध्ये व्यवस्थित बसतात. पाहू शकता अगदी चट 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 अगदी आपले व्यवस्थित पटकन सोलून होतात. छान धार असलेली सुरी घ्यायची आणि चिरून घ्यायचे. पाहू शकता फार असा आत बाहेर चीक नाहीच आहे, पण आतनं देखील एवढा काही चीक असा बाहेर निघत नाही आहे. आणि आता हे जे असे आपण हे करून घेतलेले आहेत ते ओपन केल्यानंतर त्यातला तो काजूगर काढून घ्यायचा आणि तो सालीसकट आपल्याला कोमट पाण्यात लगेच टाकायचा आहे, म्हणजे जो काही चीक उरलेला असेल तो निघून जाईल आणि शिवाय सालं देखील कोमट पाण्यामध्ये सोडल्यामुळे पटपट निघून येतात. पाहू शकता एक दिवस ती पाण्यामध्ये पूर्णपणे ठेवली होती, त्यामुळे छान अशी भिजली आहे, त्यामुळे पटपट त्या चिरल्या जातात आणि आतले काजूगर देखील पटकन सुटतात. पाहू शकाल तर आता एक मी काढून दाखवते. असं काढून घ्यायचा आणि असंही त्याचं निघतं, पण शक्यतो कोमट पाण्यात टाकल्यानंतर आपलं चटकन निघून येतं 2 मिनटात, अगदी 2 मिनटं, काही 2 मिनटं पण नाही लागत, 1 सेकंदातच निघून येतात पटकन हातामध्ये. पण मी आत्ता हे एक सॅम्पल म्हणून काढून दाखवते. असं देखील निघतं, पण थोडा वेळ लागतो. त्यामुळे कोमट पाण्यामध्ये सरसकट सगळे टाकून दिले असे सोलून झाल्यानंतर की मग आपल्याला ते पटापट सोलून घेता येतात.
कोमट पाण्याचं जर आपल्याला लगेच वापरायचं असेल तरच करायचं, अदरवाईज म्हणजे लगेच आपण दुसऱ्या दिवशी भाजी पाहू शकता किती छान अगदी क्लिअर निघाला आहे. कोमट पाण्याचं तेव्हाच करायचं जर आपल्याला लगेच वापरायचं असेल तर, नाहीतर मग शक्यतो थंड पाण्यातच भिजवत ठेवायचे परत हे असे काढून काजूगर आणि नंतर ते सोलून घ्यायचे, त्याची सालं काढून घ्यायची. हे आपण स्टोअर देखील करू शकतो, डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये आपण ठेवू शकतो. छान स्टोअर होतात हे आणि मग आपल्याला हवे तेव्हा वापरता येतात. पाहू शकता आता मी पुन्हा एक काजूगर घेतलेला आहे, अगदी कोरडा आहे आणि छान मोठे काजू आहेत. मध्यावर बरोबर इथे चिरायचा, म्हणजे दोन पाकळ्या एकसारख्या आकाराच्या आपल्याला मिळतात काजूच्या. बरोबर मधोमध चिरून घ्यायचा तो हातावर घेऊन, हाताला थोडं तेल लावून ठेवलेलं असेल तरी चालू शकतं, पण थोडी काळजी घ्यावी लागते. सटकलं जर चुरी तर मग थोडा प्रॉब्लेम होण्याची शक्यता असते. होऊ शकतं अगदी इझिली निघतं हे सगळं. अशा पद्धतीने आपल्याला सर्व काजूगर काढून घ्यायचे आणि नंतर त्याची सालं आपल्याला काढून घ्यायची. त्यामुळे आपण केव्हाही भाजी अगदी आपल्याला हवी तशी आणि हवी तेव्हा करू शकतो. पाहू शकता कोमट पाण्यामध्ये आपण हे सालासकट असेच ठेवून द्यायचे, म्हणजे मग त्याची सालं पटापट सुटतात. 2-3 मी चिरून, जास्तच 2-3 चिरून दाखवलेले आहेत, कारण प्रत्येकाच पाहू शकता हे अगदी हातातच आलं लगेचच, म्हणजे फार त्रास नाही झाला हे काढण्यासाठी. काही चटकन निघतात, काही थोडं काढण्यासाठी वेळ लागतो. पाहू शकता हे देखील व्यवस्थित छान निघून आलेत.
अशा पद्धतीने आपल्याला सगळे काढून घ्यायचे आणि त्याची सालं देखील काढून घ्यायची आहेत. अजून थोडं भिजावं लागेल हा. दुसरा काढून दाखवते मी. पाहू शकता हे तर सालच पटकन निघून गेलं त्याचं. पाण्यामध्येच असं थोडा वेळ 10-15 मिनटं ठेवल्यामुळे छान पटापट पटापट सालं निघतात आणि आपल्याला भाजीसाठी तयार काजू मिळतात. असेच सगळे करून घ्यायचेत आणि त्यानंतर वरची जी टरफलं आहेत ती आपल्याला एका बाजूला काढून घ्यायची आणि ती फेकून द्यायची. आणि ही जी आता आहेत ती आपल्याला कोमट पाण्यात टाकू, जी आपण चिरून घेतली आहेत ती आपल्याला कोमट पाण्यात ॲड करून घ्यायची सगळीच. अशी जी खराब असतील ती काढून टाकली तरी चालतील, पण फार जर खराब नसेल, आपल्याला कळतं लगेच, थोडं हे करून पाहायचं, नसेल फार खराब तर मग ते वापरलं तरी चालू शकतं. किंवा असं देखील आपण सोडवून घेऊ शकतो. थोडंसं ते जे वरचं कवर आहे ते थोडंसं दोन्ही बाजूंनी इकडची पहिली बाजू आणि नंतर शेवटची बाजू असं करून जरी प्रेस करून घेतलं तरी देखील आपलं सहज बी आतलं निघून येतं. किंवा चाकूच्या सहाय्याने देखील आपण आरामात, काही थोडेसे क्रिटिकल असतात सोडवण्यासाठी, पाहू शकता पटकन निघत नाहीत, ते आपण व्यवस्थित काढून घ्यावे लागतात.
सगळ्या सोलून झाल्यात आता आपल्या. ही टरफल आता आपल्याला टाकून द्यावी लागतील आणि आपण आता जे बिया काढून घेतल्या होत्या त्या आपल्याला सालासकट आहेत आता त्या, त्यामुळे त्या आता कोमट पाण्यामध्ये आपल्याला एक 10 ते 15 मिनटं, 10 मिनिटच ठेवावे लागतील आणि लगेचच टरफल आपल्या पटापट पटापट हातामध्ये येतात छान. मग त्यामुळे काजू पटकन सोलले जातात. पहिलीच प्रोसेस फक्त जी आहे सालासह जी आहे ती, म्हणजे टरफलवरची जी आहे टफवाली, ती प्रोसेस थोडीशी क्रिटिकल आहे. आता हे आपल्याला बऱ्यापैकी सोपं जातं. कोमट पाण्यात ॲड केलेत आपण बघू शकता चटाचट आपले सालं सगळे निघून येतात. अशा पद्धतीचा फ्रेश काजू आपल्याला, ओला काजू आपल्याला तयार मिळतो भाजी तयार करण्यासाठी. असे आपण सगळी टरफलं काढून घेणार आहोत. तयार आहेत आपले काजू. आता आपण याची भाजी करू शकतो किंवा चिकनमध्ये वापरू शकतो.